charmayanच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपलं कोल्हापुरी चप्पलचा ब्रँड आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर सगळ्या चाहत्यांसाठी, कोल्हापुरी चप्पल प्रेमींसाठी हा व्हिडिओ घेऊन आलोय. तर तुमच्याकडे असं कोल्हापुरी चप्पल असेल, प्लीज तुमच्याकडं ओरिजिनल कोल्हापुरी चप्पल असेल हे बघा की प्रेस चमड्यामध्ये आहे ते बघा. कारण जर तुम्ही प्रेस चमड्याला oil लावायचं म्हटलं तर ते चप्पल खराब होईल 2-3 दिवसातच. त्यामुळे त्याच्यावर oil अप्लाय करू नका. ओरिजिनल चमड्याचं चप्पल आहे की पहिला चेक करा आणि मगच त्याच्यावर oil अप्लाय करा. Oil का अप्लाय करायचं, तर हे जे चमडं आहे हे काय होतं, उन्हाळ्यामध्ये कडक होतं आणि कडक झाल्यानंतर आपल्या पायाला लागतं, स्किन थोडीशी रफ होऊन फाटू पण शकते. सो तुम्ही काय करा, असा एक कापूस घ्या तुमच्या घरामध्ये, साधा कुठलाही कापूस घ्या. त्या कापसामध्ये थोडंसं oil तुम्ही किंवा हा कापूस ऑइलमध्ये डिप करा, जास्त नाही म्हणजे गळेपर्यंत नाही लावायचं. आणि असं oil कापूस घ्यायचा, चपलाला वरचा जो पट्टा आहे, कारण हेच लागतं मोस्टली, त्याला आतल्या साईडनं लावायचं. आता यानं काय होतं, जर तुम्ही खूप जास्त लावलं तर ह्याचा कलर डार्क होणार, काळा कलर होतो. त्यामुळे असं करू नका, आतल्या साईडनं पुसा फक्त, चमडं मऊ पडलं विषय संपला. ह्याला तुम्ही डीप बीप करशिला तेलामध्ये, ते आधीच्या जमान्यात 3 तळी असायचं त्यावेळी करायचे लोक, आता तसं करू नका, तुम्ही मॉलमध्ये घालून फिरणार आहात. तर हे फक्त आतल्या साईडनं पुसा, मऊ पडलं चमडं विषय संपला.